shevgaon-Pathardi विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षानं पुन्हा एकदा monikarajale यांना संधी दिली. शेवगाव पाथर्डी मतदारसंघात विद्यमान आमदार monikarajale या तिसऱ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत. महाविकास आघाडीकडून pratapdhakane, chandrashekharghule Patil व हर्षदा काकडे या अपक्ष उभ्या आहेत. हे सगळं गणित पाहता ही लढत सोपी कुणालाच नाही असं म्हटलं जाऊ लागलं होतं. परंतु आता शेवटच्या टप्प्यात सगळीच गणित बदलली असल्याचं दिसून येत आहे. शेवगाव पाथर्डीत नेमकी काय गणिते बदलली आहेत? कुणाचं पारडं जड असेल असं वाटतंय? कशी आणि कुणाची समीकरणं जुळली आहेत? पाहूयात सविस्तर. नमस्कार, मी विजय गोबरे, तुम्ही पाहता charchahonarach युट्यूब चॅनल. शेवगाव पाथर्डी हा मतदारसंघ जातीय समीकरणे, कारखानदारी, नातेगोत्याचं राजकारण आदीमुळे नेहमी चर्चेत राहतं. या मतदारसंघात चौरंगी लढत आहे. हे सगळेच स्ट्रॉंग नेते आहेत, त्यामुळे कुणाचे काय होणार असा सूर असतानाच आता शेवटच्या टप्प्यात मात्र चित्र क्लिअर झालंय. मोनिका ताईंचंच पारडं जड झालंय असा सूर मतदारसंघातून निघतोय. याची कारणही तशीच असल्याचं सांगितलं जात आहे. monikarajale यांचंच पारडं जड राहील याचं पहिलं कारण म्हणजे जनतेत जातीयवादाचं विष कमी होऊन निर्माण झालेली विकास कामांची गरज. पाथर्डी शेवगावमध्ये असणारी जनता आता विकास कामांची मागणी करत आहे. विकास झाला तर नवनवीन संधी निर्माण होतील, तरुणांचं भविष्य उज्ज्वल होईल. monikarajale यांनी 10 वर्षात अनेक विकास कामे मार्गी लावली आहेत. रस्ते, पाणी, सभामंडप, शाळेंना सुविधा या आदींसह अनेक कामांसाठी त्यांनी कोट्यवधींचा निधी आणलेला आहे. त्यामुळे त्यांना कार्यसम्राट आमदार असंही म्हटलं जातं. त्याचप्रमाणे ग्रामविकास मंत्री असताना पंकजा मुंडे यांनी या भागात मोठा निधी दिला होता. त्याचप्रमाणे शेवगाव पाथर्डीत जागा उपलब्ध करून द्या, मेगा प्रकल्प देऊन युवकांना रोजगार देऊ, अहिल्यानगर, शिर्डी व बेलवंडी येथील औद्योगिक वसाहतीतून 2 वर्षात 10,000 युवकांना रोजगार दिला जाईल असं आश्वासन नुकतंच राधाकृष्ण विखे पाटील यांनी शेवगाव दिलं होतं. त्यामुळे निवडणूक विकास केंद्रित होताना दिसते. विकास कामे आणि सर्वांगीण विकास आणि आमदार राजळे यांनी केलेली तुलनात्मक विकास कामे यामुळे monikarajale यांचं पारडं जनतेत जड होऊ लागलं असल्याचं बोललं जात आहे. राजळे यांचं पारडं जड होण्याचं आणखी एक महत्वपूर्ण कारण म्हणजे आता मतदारसंघातील बहुतांशी लढत महिलांनी मनावर घेतली. राजळे यांना मिळणारा महिलांचा मिळणारा प्रतिसाद लक्षवेधी ठरतोय. त्यांच्या प्रचार सभेत तर आहेतच, परंतु गाववाडी वस्तीवर देखील महिला अगदी उत्स्फूर्त स्वागत करताना दिसत आहेत. महायुती सरकारने महिलांसाठी अनेक योजना आणल्या, विविध योजनांमध्ये निधी दिला. त्यात लाडकी बहीण योजना सर्वाधिक लोकप्रिय झाली, महिला आत्मनिर्भर झाल्या. त्यातच नुकत्याच जाहीर झालेल्या महायुतीच्या जाहीरनाम्यात महिलांसाठी आता घोषणांचा पाऊस पडलाय. या जाहीरनाम्यानुसार लाडक्या बहिणींना प्रत्येक महिन्याला 1.5 ऐवजी 2100 रुपये दिले जाणार आहेत.
त्यामुळे महिला वर्ग खुश झाल्याचं बोललं जात आहे. सोबतच महिला सुरक्षेसाठी 25,000 महिलांना पोलीस दलात समावेश करण्याची घोषणा करण्यात आली. त्यामुळे दोन फायदे होतील असं महिलांना वाटतंय. पहिला फायदा म्हणजे महिलांची सुरक्षितता वाढेल, दुसरं म्हणजे महिलांना रोजगाराच्या संधी वाढतील आणि ते आत्मनिर्भर होतील. आणखी एक महत्वपूर्ण वचन यात दिलंय ते म्हणजे अंगणवाडी आणि आशा सेविकांना महिन्याला 15,000 रुपये वेतन देण्यात येणार आहे. त्यामुळे संबंध महिला वर्गामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. महायुतीने जाहीरनाम्यात शेतकऱ्यांसाठी देखील मोठी घोषणा केली आहे. त्यांना कर्जमाफी सोबतच शेतकरी सन्मान योजनेतून वर्षाला 15,000 रुपये देण्यात येणार असल्याचं सांगितलं आहे. त्यामुळे सर्वच शेतकरी वर्ग, विशेषतः घरगाडा ओढणाऱ्या शेतकऱ्याच्या घर कारभारणी यांना प्रचंड दिलासा मिळाला. ज्या गोष्टी मिळाल्यात आणि ज्या गोष्टी मिळणार आहेत त्यासाठी पुन्हा एकदा महायुती हवी असं महिलांना वाटत असावं असं नागरिक म्हणतायत. त्यामुळे राजळे यांचं पारडं जड झालंय, कारण महिलांनी निवडणूक हाती घेतली आहे असं म्हटलं जात आहे. राजळे यांचंच पारडं जड असण्याचं आणखी एक कारण आता नागरिक सांगतायत ते म्हणजे प्रचाराचा झंझावात, विविध यंत्रणा, केंद्रातील संबंध, संस्थात्मक जाळ. म्हणजे काय, तर मतदारसंघात राजळे यांच्या प्रचाराचा झंझावात दिसून येतोय. विरोधकही प्रचारात आघाडी घेत आहेत. राजळे यांनी आजवर केलेली विकास कामं, नेटवर्क, जनतेची साथ आणि केंद्रातील असणारे संबंध, जेणेकरून निधी आणण्यात येणारी सुलभता हे सर्व जनता पाहत आहे. त्यामुळे त्यांना मिळणारा प्रतिसाद हा रेकॉर्ड ब्रेक ठरत असल्याचं बोललं जात आहे. तसंच विखे पाटील यांची स्वतंत्र यंत्रणा त्यांचं काम करत आहे. सोबतच राजळे यांचे राजकीय नातेगोते सर्वश्रुत आहे. ते देखील राजळेंनाच मदत करतील असं म्हटलं जातं. सोबतच राजळे यांची सहकार संस्थांची ताकद त्यांच्या पाठीशी उभी आहे. या सगळ्या गणिताने त्यांचं मताधिक्य वाढेल असं म्हटलं जात आहे. मित्रांनो, त्यामुळे राजळे यांचं पारडं जड आहे असं म्हटलं जात आहे. मित्रांनो, आता हे सगळं खरं असलं तरी विरोधक देखील कमी नाही. शेवटी आम्ही जे मांडतो ते चर्चा असतात. शेवटी मतदार हाच राजा असतो, तो सर्व काही निर्णय घेत असतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटू नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.